दूध घालून घरी जात असताना एका युवकाला जामखेडमध्ये अडवणूक करून अचानक हल्ला केल्याची घटना घडली आहे. जामखेड शहरात दूध घालून घरी जात असताना आरोळे वस्ती येथील एका किराणा दुकानासमोर अडवणूक करून एका युवकाला अचानक हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी चार जणांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. चारही हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हल्ल्याचे कारण मात्र अद्यापही समजू शकले नाही. या प्रकरणी आरोपी प्रमोद घायतडक, salman अत्तार, रोहित शिवाजी गायकवाड व चांद नूर उर्फ आयान शेख असे चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी की फिर्यादी अशोक रतन मस्के हे सायंकाळी जामखेड शहरात डेअरीमध्ये दूध घालून मोटारसायकलवरून आपल्या कोल्हे वस्ती येथे घरी चालले होते. त्यानंतर आरोळी वस्ती येथील एका किराणा दुकानासमोर आरोपींनी फिर्यादी अशोक मस्के याची मोटारसायकल अडवून गाडीची चावी काढून घेतली. यावेळी फिर्यादीने विचारले की मला का थांबवले आहे, असे म्हणताच आरोपी प्रमोद घायतडक त्यास म्हणाला की तू येता जाता माझ्याकडे नेहमी खुन्नसने का बघत असतो, आज तुझी मस्तीच जिरवतो, असे म्हणून फिर्यादीच्या दोन्ही हातांवर कोयत्याने वार केले. तर आरोपीने हातातील चाकूने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या कमरेत चाकूने वार केले. त्यानंतर काठ्यांनी फिर्यादीस बेदम मारहाण करण्यात आली. हल्ल्यात फिर्यादी अशोक मस्के हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जामखेड येथील समर्थ हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी चार जणांविरोधात जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Police Varsha Jadhav, head constable Pravin Ingale, Sarode Kopankar, Gholve Palse Gholve Palse Deva यांच्या पोलीस पथकाने तात्काळ आरोपींचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतले आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस वर्षा जाधव या करत आहेत. Bureau report, news today twenty four, Jamkhed, Ahmednagar.